कुठंतरी ग्राम स्वच्छता करून व्यसनमुक्तीचा मार्गदर्शन करून कुठंतरी ते मनुष्य आज व्यसनातून मुक्त व्हावं याकरता दुरिताचे तिमिर जावो, विश्वस्वधर्म सूर्य पाहू, जो जे वांछिल तो ते लाहो, प्राणी जात. पण कुठंतरी आमचं आमचं वाईट पण निघून गेलं पाहिजे, आमच्यातले विकार विषय वासना निघून गेली पाहिजे, आमचं जीवन सुखी झालं पाहिजे. याकरता आम्ही नाही, हे साधू संताचा एक निरोप सांगणारा तुका म्हणे मज धाडिले निरोपा.
धाडिले निरोप निरोपा. मार्ग हा सोपा सुखरूप
मार्ग हा सोपा सुखरूप.
सुखरूप.
एक आम्ही त्याचे निरोप सांगणारे. पुन्हा तुकडोजी महाराज सांगतात, मैं हूं मजदूर एक प्रभु का, खबर दिलाने आया हूँ, कुछ लाया कुछ ले जाऊ, यह दोनों काम सजाऊ. आम्ही त्या गाडगे बाबांचा, तुकडोजी महाराजांचा, ज्ञानोबा तुकोबारायांचा एक सेवक म्हणून आलो. बाबा जेवढे येताल तेवढे या, आमचा निरोप सांगणं काम आहे. आम्ही त्याचे एक मजदूर आहोत, एक त्याचे निरोप देणारे माणसं आहोत. आम्ही महाराज नाही आहे किंवा संत नाही, मी एक महात्मा नाही किंवा कोणी एक मा म्हणजे महात्मा नाही किंवा संत नाही, साधू नाही, एक त्या संताचा दास. तुझी या दासीचा दास करुणी ठेवा.
बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणूनिया, येतो कळवळा म्हणूनिया. बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणूनिया, येतो कळवळा म्हणूनिया. हे बुडत हे जन न देखवे डोळा, बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणूनिया, येतो कळवळा म्हणूनिया. बुडत हे जन न डोळा, येतो कळवळा म्हणूनिया, कळवळा म्हणूनिया.
कुठंतरी हे जगाचं दुःख संतांना पावलं गेलं नाही. बुडत हे जन न देखवेना डोळा, म्हणून कनवळा वाट. कुठंतरी समाजाकरता अंतकरण दुखलं संताचं आणि म्हणून त्यांनी समाजासाठी ज्ञानेश्वरी तयार केली, गाथा तयार केली. महाराज नेहमी सांगतात, बिघडलेला माथा दुरुस्त करायचा असेल तर त्यांना गाथा वाचावं. ज्याचा बिघडला माथा त्यानं वाचावं एकदा तरी गाथा, म्हणजे त्याचा बिघडलेला माथा दुरुस्त होईल. पुंडलिक महाराज वर बसा ना इकडे या ना महाराज. म्हणून कुठंतरी बुडत हे जन संतांना ते दुःख पावलं जात नाही, लक्षात ठेवा. आणि संतांनी आपल्या जीवनाचा अहोरात्र कारण नसून सुद्धा, विनाकारण, कारण नसताना सुद्धा समाजांचं दुःख दूर व्हावं हे जे कार्य करणार आहे त्याचं नाव ज्ञानोबा आहे, त्याचं नाव तुकोबा आहे. बस.
आणि आम्ही त्या संतांचे दास आहोत. बस, आम्हाला फार कळत नाही, आम्हाला खूप मोठं त्याचं संस्कृत अभ्यास नाही, परंतु त्यांचं हृदय मात्र लक्षात आलं. ज्ञानोबरायांचं, तुकोबारायांचं हृदय लक्षात आलं की ज्यांना कुठंतरी समाज दुःखातून मुक्त व्हावं, अनेक दुःखी लोक आहेत, त्या दुःखां दुःखी लोकांना सुखी कसं करता येईल. आपण तरती नव्हे ते एकट्यानं तरणे याच्यातनं बोलणे, एकट्यानं पुरणपोळी जेवणे याच्यातनं बोलणे, पण आपल्यासोबत चटणी भाकर जरी असेल तर आपल्यासोबत दहा लोकांना त्यांना देणं, याचा अर्थ कुठंतरी संतांनी हे कार्य केलेलं आहे, लक्षात ठेवता.
नव
म्हणून ज्ञानोबारायाने ज्ञानेश्वरी तयार केली
ए पोरे बोलू नका, बोलू नका कोणी, समोरचे शांत बसा, बोलू नका.
आणि नुसती ज्ञानेश्वरी तयार केली तर त्याच्यातनी किती काही सांगितलं. जर तुम्हाला सुख पाहिजे असेल तर हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड आहे का.
उघड आहे का?
ज्ञानोबाराया सांगतात, कदाचित जर तुम्हाला सुखी व्हायचं असेल, तुम्हाला सुख पाहिजे, तुम्हाला आनंद,
सुखी जेणे व्हावे जग निववावे, अज्ञानी न व्हावे सन्मार्गासी, अज्ञानी न व्हावे सन्मार्गासी, सुखी जेणे व्हावे जग निवरावे, अज्ञानी लावावे सन्मार्गासी, अज्ञानी लावावे सन्मार्गासी.
काय प्रमाण दिलं महाराज?
सुखी जेणे व्हावे जग निववावे,
हा, सुखी जेणे व्हावे जग निववावे,
जग निववावे, निववावे, अज्ञानी लावावे.
अज्ञानी लावावे सन्मार्गाशी, अज्ञानी लावावे सन्मार्गाशी, सन्मार्गा
अज्ञानी लावावे सन्मार्ग. बस संतांनी हेच काम केलं खऱ्या अर्थानं. कुठंतरी अज्ञानी जीवाला ज्ञान प्राप्त व्हावं, दुखी जीवाला कुठंतरी सुख प्राप्त व्हावं. म्हणून सांगतात की तरी ऐकिले अवधान दिजे मी बोलत होतो, मग सर्व सुखास पात्र होईजे, हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड आहे का.
होईजे उघड आहे का?
ज्ञानोबा संत सांगतात की बाबा तुम्हाला जर सुखी व्हायचं असेल तर तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. मोठे महाराज सांगतात लक्ष काय ना अलक्ष काय, बरेच वेळा त्यांच्या मुखातून मी ऐकलं की लक्ष जर माणसाचं चुकलं तर सर्वस्व त्याचं चुकून जाते, लक्षात ठेवा. आणि परमात्मा हे लक्ष आपल्या तुमच्या आमच्या जीवनातलं खऱ्या अर्थानं आम्ही लक्षापर्यंत आम्हाला पोचायचं आहे महाराज. आणि आमचं लक्ष नेमकं त्या परमेश्वराकडं नाही, आमचं लक्ष सुखाकडं नाही, आमचं लक्ष त्या अलौकिक सुखाकडं आहे, आमच्या आमचं लक्ष त्या लौकिक सुखाकडे आहे. अलौकिक सुखाची प्राप्ती व्हावं असा आमच्या जन्माचा उद्देश आहे. आम्ही कशासाठी जन्माला आलो, आम्ही काय करायला पाहिजे, आम्ही कसं वागायला पाहिजे, कसं बोलायला पाहिजे, कसं चालायला पाहिजे, ही आचारसंहिता आम्हाला शिकायची असेल तर संताकडून आम्हाला शिकायची आहे. विठाला
विठाला विठाला विठाला
हो, कीर्तन म्हणजे महाराज संस्कार आहे, बरोबर आहे. संसार जर चांगला करायचा असेल तर त्याला संस्कार पाहिजे. काय बोलतो? संसार चांगला करायचा असेल तर त्याला संस्कार चांगले पाहिजे. ज्याचे संस्कार चांगले असेल त्याचा संसार चांगला होतो, ज्याचे संस्कार बरोबर नसेल त्याचा संसारही सुद्धा व्यवस्थित होऊ शकत नाही. लक्षात ठेवा बाबा. सुखाचा अवघाची सुख संसार
सुखाचा अवघाची संसार सुखाचा करीन, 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 अवघाची संसार सुखाचा करीन.
सुखाचा करीन.
आनंद भरीन तिन्ही लोक, तिन्ही लोक, तिन्ही लोक, आनंद भरीन तिन्ही लोक, तिन्ही लोक, तिन्ही लोक, जाईन ग माये दया पंढरपुरा, जाईन ग माये दया पंढरपुरा.
जय हो.
आनंद भरीन तिन्ही लोक, तिन्ही लोक, तिन्ही लोक, जाईन ग माये दया पंढरपुरा, जाईन ग माये दया पंढरपुरा.
आणि.